जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरी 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 जय जय राम.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु छत्रपती धर्मवीर पवन सुत श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की. म्हणे रामेश्वर विष्णू नाही
साधुबोध झाला तो नेरुण्या ठेला प्रसिद्ध संगीत की ए मोबाईल बंद कर दे, बंद कर. हो, कीर्ती स्वीकृत जमले स्वतः देतात सर्व ते शेत निवडले. अभंग कुणाचा? अभंगाचा शेवटचा कडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहेत आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबाराय आहेत. शरीरात जसे पंचप्राण आहेत, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहेत, तशी कलियुगातले संत हे संप्रदायाचा प्राण आहे.
प्राण आहे. स्वामी समर्थ प्राण आहे. दत्त महाराज प्राण आहे, प्राण आहे. उलटा आहे का? शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी, तू खाली बसलं तरी चाललं जातं, ती जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही. त्याला सुखी करणारे हे फक्त एकमेव संत आहे. आणि तुमचं चांगलं व्हावं हे जगात फक्त दोघांनाच वाटतं, एक आई वडील आणि दोन संत. बस तुमचं वाटोळं व्हावं हे भावबंधांना वाटतं. तुमचा प्राणाशिवाय राहू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही, कधीच नाही. आणि मुळात प्रश्न असा आहे, सुखाच्या व्याख्या चुकीच्या आहे. 100% लोक सुख कशाला म्हणतात? कवडीचं काम न करता बोंबलत हिंडणे आणि आयतं खाणे म्हणजे सुख. बापाची इकणे आणि मजा हणणे म्हणजे सुख. लोकांनी सुखाच्या व्याख्यात किती चुकीच्या केल्या. बायको देखणी असावा, तिला भाऊ नसावा, तिच्या बापाची इस्टेट मला आयते मिळावा म्हणजे मी सुखी. वाक्य परत नीट ऐका, सुखाची व्याख्या ऐका. कर्म सोडायचं नाही आणि भजन बंद करायचं नाही, जो आनंद मिळेल याचं नाव सुख. परत नीट ऐका, कर्म सोडायचं नाही. पखवाज वाजवणं हे तुमचं कर्म आहे, उपकार नाही. गायन करणं हे तुमचं कर्म आहे, उपकार नाही. कीर्तन करणं हे तुमचं कर्म आहे, उपकार नाही. नोकरी करणं हे तुमचं कर्म आहे, उपकार नाही. तुम्ही फुकट करत नाही, तुम्ही पगाराला हातच लावत नाही, वरच्या वरच संसार उभा करता आणि आट्या घेऊन मारता. तुम्ही सुखी नाही आहे. परत नीट ऐका, ह्या जगात हा उपकार नाही आहे. उपकार फक्त तिघांचे आहेत, आई वडील, संतन, भगवंत. बाकी कुणाला वेळ आहे? परत मागे फिरायचं आपल्याला. जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज, चार खाणी आहे आणि 84 लक्ष येऊन आहे. पण याच्यामध्ये एका खाणीला 2 कोशे, एका खाणीला 3 कोशे, एका खाणीला 4 कोशे आणि एका खाणीला 5 कोशे. ऐका आता, एका खाणीला अन्नमय कोशे, प्राणमय कोशे, एका खाणीला अन्नमय कोशे, प्राणमय कोशे आणि मनोमय कोशे. एका खाणीला अन्नमय कोश आहे, प्राणमय कोश आहे, मनमय कोश आहे आणि विज्ञानमय कोश आहे. आणि एका खाणीला अन्नमय कोश आहे, प्राणमय कोश आहे, मनोमय कोश आहे, विज्ञानमय कोश आहे आणि आनंदमय कोश आहे. करेक्ट. वा, बस.
हे बरोबर आहे.
म्हणून दे, म्हणून दे, म्हणून दे त्यांना रावण.
बस बस. ए ए
परत मय कोश सगळ्यांना आहे, प्राणमय कोश सगळ्यांना आहे, मनमय कोश सगळ्यांना आहे, विज्ञानमय कोश सगळ्यांना आहे. वाक्य बदललं बरं का आता. पण आनंदमय कोश हा फक्त माणसाला आहे. अभ्यास करा, एकाही प्राण्याला आनंद नाही. कुत्र्याला आनंद होत नाही कधी, त्याला ऊत येतो. गाढवाला आनंद नाही होत, बोंग्या करून देत. आनंद हा या जगात फक्त एकाच योनीला आहे,
मानवीला.
सावध झाले ना तुम्ही आता? मग आता प्रश्न अवघड आहे बरं का, आता तुम्ही उत्तर द्यायचंय. या विश्वात आनंदमय कोश हा फक्त इन ओनली मॅन. मान्य आहे? म्हणजे आनंदमय कोश फक्त कोणाला आहे? हे चार कोश सोडून द्या, हे अन्नमय कोश तो सगळ्यांना आहे, त्याचा काही प्रश्न नाही. फक्त प्रत्येकाचा आहार वेगळा आहे. काही शाकाहारी आहेत, काही मांसाहारी आहेत, काही मिश्राहारी आहेत, काही सर्वाहारी आहेत. आता आम्ही शाकाहारी आहेत, तुमच्यात काही मांसाहारी आहेत आणि काही मिश्राहारी आहेत. सगळीकडे चालत्यात, जत्रातही चालत्यात, सप्त्यातही चालत्यात. त्याला चार प्रकार आहेत: शाकाहारी, मांसाहारी, मिश्राहारी आणि सर्वहारी. सर्वहारी म्हणजे येईल ते, याला म्हणायचं कावळा. कावळा. आता काही शाकाहारी आहेत, जसं परत नीट ऐका. अन्नमय कोश सगळ्यांना आहे, मनमय कोश सगळ्यांना आहे, पण आनंदमय कोश आणि दोन समाधान. मान्य? मान्य. मग आता ह्या गोष्टी नसल्या तरी चालतील, पण आनंद आणि समाधान असेल तर ह्या गोष्टी आपोआप येतात. कळलं का? पहा, आपोआप येतात. आनंदी जीवनात येणार, कपडा साधा येईल पण अंगाला कपडा येणार, झोपायला जागा कमी राहील पण राहणार, कौलाचं घर राहील, पाष्टाचं राहील, कागदाचं राहील, पण निवारा. पण तुम्ही जर या दोन गोष्टी हरवल्या तर इष्टितीचं करणार काय?
काही माणसाला जेवताना तीन तीन गोळ्या आहेत, खाली बसताना एक, पुन्हा उठताना एक. जर असेल तर सगळ्या गोष्टी मिळतील. मग आता मी तुम्हाला उत्तर सांगणार आहे, तुमच्या जीवनात आनंद का नाही? ऐकायचं उत्तर? ए ऐकायचं. आनंद नाहीये का? आहे, पण तो आपल्या जीवनात बोला बोला घेता येत नाही. कारण काय? साप जर एखाद्याला चावला, साप साप तर साप चावल्यावर पळून जातो, साप थांबत नाही साप. पण एखाद्या माणसाला जर मी नावाच्या सापाने विळखा मारला तर माणूस मरेल पण मिठी सुटणार नाही. आणि आज बसलेल्या सगळ्या माणसांना एकच साप चावलाय, मी. मी नसलो तो कोण वाजवील, मी नसलो तर चाल कोण म्हणेल. मी महाराज आहे, तू चक्रम आहे. आणि कोणता ए ए कोणता साप आहे हा? मी. आणि मी नावाचा साप पळून नाही गेला, त्याने आपल्याला मिठी मारली. बायकोचं म्हणणं काय माहिती का? माझ्यामुळे तुमचा संसार झाला. हो, मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. त्यानं तिसरी केली असती, त्याला काय अडचण? माझं ए लय किचकट आहे बरं का. आता मी नावाच्या सापाने जर एखाद्याला मिठी मारली, असा साप चावला ना त्याचं विष उतरेल उतरेल आणि तो साप. पण मी नावाच्या सापाने जर मिठी मारली, माणूस मरल पण मिठी सुटणार. बोला तुमचं काय मत आहे? आणि मी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आनंद येत नाही. हे माझं नाहीये, हे सगळं स्वामी समर्थांचं आहे. मी फक्त त्यांचं लेकरू आहे, त्यांचा भक्त आहे, जी बुद्धी देतील तसं. मी स्वतः स्वामी समर्थांचा चांगला अभ्यास करणारा माणूस आहे. हा, नित्य नियमाने, नित्य नियमाने रोज हो त्यांचे प्रार्थना प्रीती सगळं वाचणारा माणूस आहे. पण विंचू सगळ्यांनी पाहिला, एवढाच गडी आहे. पण ह्या जगात सगळ्यात चालण्यामध्ये फुगीर प्राणी जर कोण असेल, विंचू, एवढाच आहे. पण नांगी कधी खाली करून चालत नाही. काही तशी काही माणसं आहेत बा, कालवणाला तेल नाही पण राहणीमान बुटाला साबण लावितात, बुटाला, इतकी भिकारी आहेत. आणि कर्जाचा डोंगर, बँक थकली नोटीस देऊ देऊ, पण कपडे हे विंचू आहेत. आता ऐकायला किचकट. तो विंचू जर चालला, ए बरे, तो विंचू जर चावला म्हणजे चालला तर फुगीर चालतो. आता लय बारीक आहे का बघ, त्या विंचवानं जर एखाद्याला नांगी मारली म्हणजे चावला, तर विंचू चावल्यावर नांगी वर करून चालत नाही, कधीच नाही. नांगी टाकतो खाली, निवांत चालतो. का? त्याला लाज वाटते. विंचवाला लाज आहे. विंचू एखाद्याला चावला तर तो खाली मान घालून निघून जातो. पण अहंकार नावाचा विंचू जर एखाद्याला चावला तर तो एकटा माणूस मरत नाही, खानदान घेऊन मरतो. बस. आणि तुम्हाला आणि मला त्याच विंचवानं नांगी मारली. त्या विंचवाचं नाव आहे अहंकार. सावे मी आणि विंचवाचं नाव आहे अहंकार. आणि अहंकार नावाचा विंचू एकटा मारीत नाही माणूस, अख्खा वाडा घेऊन मरतो. एक पोरगा बेवडा निघला, बायकोला त्रास, आईला त्रास, भावाला त्रास, वाड्याला त्रास, गावाला त्रास, भाऊबंदाला त्रास, अख्ख्या खानदानीला त्रास, राहिलेल्या पोरींची लग्न जमवाय सुद्धा त्रास. लोक म्हणतात त्या घरात पोरगी नको का? ते घर बेवडं आहे. म्हणजे एक बेवडा पहिला म्हणलं स्वामी समर्थांची सेवा करा, मी नावाचा साप पळेल आणि अहंकार नावाचा विंचू उतरेल. लोकांना काय घेणे आता, माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेत आहे. उद्या दोन चार दात पडले लोक काल तारीख घेतील. लोकांनी आवाज आला लागली, उरफाट बोलायला लागलं, पण आपले डोळे गेले, टीव्ही चालू झालं, लोकांना काय घेणं? आपले एक वाक्य सांगा, अंगातली ताकद, इंद्रिकाचे वाक्य आहे, अंगातली ताकद आणि खिशातला पैसा जोपर्यंत आहे तोपर्यंत जग सत्य आहे. अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला, तुम्ही जगातून संपले. तुमचं काय मत आहे? तुम्ही काही बोला. भूक लागली हे कर्म आहे, भाकर खाली लगेच फळ आहे, पण काही कर्मांना थांबावं लागतं.
परीक्षा दिल्यानंतर निकालापर्यंत थांबावं लागतं. ज्वारी पेरल्यानंतर दाणे येईपर्यंत थांबावं लागतं. तसं तुमच्या पाया पडतो, उतावळे होऊ नका, थोडं थांबा. दशरथाला मुलगा नसताना सुद्धा श्रावण बाळाने शाप दिला होता आईबापाने, आणि तो दशरथाला भोगण्यासाठी काही काळ थांबावं लागलं. जसं पाप करून लक्ष्मी कमावणाऱ्या माणसांबद्दल जळू नका, फक्त निवांत पाहत राहा, निवांत पाहत राहा, त्यांचा यशस्वी कार्यक्रम होणार. आणि मग आपल्याला वाटणार, अरे आपल्या भाजीला तेल नाही पण आपल्या घरात समाधान आहे. हा, आपल्या बायकोला एकच लुगडं आहे पण हसत हसत जेवताना वाढते, हे समाधान. तुम्ही यांनी कमवू द्या, हे टेबलावर जेवू द्या, काय यांना करायचं ते करू द्या, तुम्ही त्यांच्यावर जळू नका. कारण परत वाक्य ऐका इंदुरीकरचं, सत्ता, पैसा आणि दडपशाही या ज्या तीन गोष्टीवर तुम्ही काही करू शकता. काही आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन समजाव 10 लाख देतो, इंदुरीकर भोकस मुखशिंदो. इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही. तुम्ही सत्ता, पैसा आणि दडपशाहीवर काही करू शकता, पण तुम्ही तिघांचं काहीच करू शकत नाही. एक मृत्यू, दोन काळ आणि तीन निसर्ग. बोला तुमचं काय मत आहे? काहीच करू शकत नाही तुम्ही, काहीच. काय करू शकता मृत्यूचं मला सांगा. काय करू शकता तुम्ही काळाचं सांगा. आणि इंद्रिकेचं वाक्य ध्यानात ठेवा, काळ कोणाला सोडित नाही, तो बदला घेतल्याशिवाय राहत नाही.
काळाची ये ओढे पडे बादेवा, हर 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.